GR Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनच्या प्रतीक्षेत असलेल्या पेन्शनधारकांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकार राज्य कर्मचाऱ्यांना पेन्शनचा नवा पर्याय या संदर्भात निर्णय घेत असून नेमका काय आहे हा पर्याय आणि कोणता तो निर्णय राज्य सरकार घेणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यसेवेत 2005पासून भरती झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी बंद केलेली पेन्शन योजना पुन्हा सुरू करताना नवा पर्याय देण्याचा निर्णय राज्य सरकार घेत असून पेन्शनचा हा नवा पर्याय विधिमंडळाच्या चालू लेखानुदान अधिवेशनातच जाहीर केला जाण्याचं शक्यता असल्याचे समजतं. junipension yojana 2005पासून बंद करण्यात आलेली आहे आणि राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू झालेली आहे. तिला नवा पर्याय म्हणून सुधारित निवृत्तीवेतन प्रणाली राज्यात आणली जात आहे. पेन्शनचा नवा पर्याय मात्र पूर्वलक्षी प्रभावानं अंमलात न आणता हा पर्याय जाहीर केल्याच्या दिनांकापासून अंमलात येईल. त्यामुळं कोणताही किंवा कोणतीही थकबाकी जी आहे ती दिली जाणार नाही, अशी माहिती वित्त विभागातील अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. पेन्शनबाबत शासनानं नियुक्त केलेल्या सुबोधकुमार समितीच्या अहवालात महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना आणि राज्य सरकारी चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघानं अनुकूलता दर्शवल्यामुळं राज्य सरकारनं पेन्शनबाबत हे सकारात्मक पाऊल उचललं आहेत असं सांगितलं जातं आहे. निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान, अर्जित रजेचे रोखीकरण व गट विमा योजनेची रक्कम अनुज्ञेय असेल. सेवा कालावधीची गणना ही सभासदानं प्रत्यक्ष भरलेल्या वर्गणीशी निगडीत असेल. ज्या कालावधीसाठी सभासदानं वर्गणी भरलेली नसेल तर वरील प्रयोजनार्थ तो कालावधी सेवा कालावधी म्हणून गणण्यात येणार नाही. मात्र ज्या कालावधीची वर्गणी त्यांच्या वेतनातून कपात करण्यात आलेली नाही अशी वर्गणी भविष्यात कर्मचाऱ्यांना व्याजासह भरल्यास तो कालावधी वरील प्रयोजनार्थ सेवा कालावधी म्हणून गणण्यात येईल. सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतनधारकाच्या मृत्यूनंतर त्यांना निश्चित होणाऱ्या निवृत्तीवेतनाच्या 60% रक्कम कुटुंब निवृत्तीवेतन म्हणून अदा करण्यास मान्यता देण्यात येणार आहे, असंही अधिकाऱ्यांनी सांगितलं. सध्या कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांपैकी ज्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमध्ये निवृत्तीवेतन घ्यावयाचे आहे किंवा राज्य शासनामार्फत सुरू होणाऱ्या सुधारित निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी व्हावयाचा आहे, या संदर्भात प्रथम त्यास या दोन्हीपैकी एक पर्याय निवडावा लागेल.
राज्याची सुधारित निवृत्तीवेतन योजना प्रत्यक्षात लागू झाल्यानंतर शासकीय सेवेमध्ये नव्यानं नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवेत रुजू होतानाच हा पर्याय निवडणं बंधनकारक असणार आहे. त्यानंतर निवडलेला पर्याय बदलता येणार नाही. डिसेंबर 2024पर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांनी हा पर्याय एका महिन्यामध्ये कळवणं आवश्यक राहील. अन्य कर्मचाऱ्यांसाठी ही मुदत 6 महिन्यांची राहणार आहे. राज्याच्या सुधारित निवृत्तीवेतन योजनेनुसार कर्मचाऱ्याची 20 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक सेवा झालेली असल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या 50% वेतन अनुज्ञेय राहील. 20 वर्षेपेक्षा कमी सेवा होऊन सेवानिवृत्त होत असल्यास त्याला त्याच्या शेवटच्या वेतनाच्या आधारे त्याच्या सेवेच्या प्रमाणात निवृत्तीवेतन दिले जाईल. या योजनेसाठी संचालक लेखा व कोषागार यांच्या अंतर्गत स्वतंत्र निवृत्तीवेतन निधी व्यवस्थापन कक्षाची स्थापना करण्यात येईल. राजीनामा दिलेला कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन अनुज्ञेय राहणार नाही. फक्त राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत सर्व लाभ अनुज्ञेय राहणार आहेत. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि राज्यसेवेतील कर्मचाऱ्यांनी पेन्शनचा नवा पर्याय जो आहे तो त्यांना खुला असेल. सध्या केवळ 4 लाख कर्मचारीच पेन्शनसाठी पात्र आहेत. नवा पर्याय स्वीकारल्यास 13 लाख कर्मचाऱ्यांची त्यात भर पडू शकते. ज्यांना पेन्शन नको असेल अशा कर्मचाऱ्यांना एक रकमी रक्कम देण्याचा पर्यायही सरकारनं खुला ठेवला असल्याचं खात्रीलायक सूत्रांच्याकडून समजतं. याचा लाभ 13 लाख नवीन कर्मचाऱ्यांना मिळणार आहे आणि या संदर्भात आठवडाभरात घोषणा होण्याची शक्यता आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी. राज्य कर्मचाऱ्यांना पेन्शनचा नवा पर्याय या संदर्भातला हा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपल्याला जुनी पेन्शनचा हा पर्याय योग्य वाटतो का नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. धन्यवाद.